श्री स्वामी समर्थ. श्री गुरूचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमहा. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ती परियेसा. जय जय जी योगेश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. एकोणी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्या त्या ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. एकोणी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माता ठेवूनी चरणी, नमस्कारिता झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैचे आम्हासी, मागे न एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणे, पुनरपि विनवी करुणा वचने, सेवा करीतो द्वार द्वारयमनी महाक्रूर असे. प्रति संसारी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तेसे आजी. जाता तया जवळी आपण, निश्चय येईल माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणो म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनर पुनरपी पाठविला आम्हाशी आम्हापाशी. जो के नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष ऐसा वर लाधून, निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा, यवन दृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी गृहात, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरु रूपा होय जा होय जासी, काय करील क्रूर दृष्ट. गरुडाची या पिल्लियांसी, सर्व तो करणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणांसी, असे कृपा श्री गुरुची. काय कदे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु रूपा होय ज्यासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण, त्याची कैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूंचे भय, त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुरूप होय ज्यासी, यमाचे भय नाही.
ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुपृष्टी केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही, हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळ तसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषण देऊनी निरोप देतो वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र. गंगा तीरी असे वासर. श्री गुरुचे चरण दर्शना देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र स्तोत्र करी बहु असे सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आशास्विती आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. एकोणी श्री गुरुचे वचन वनवी तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविन देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुझी देखा कृपा सिंधू. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विन विनवी विप्र भावेसी संतोषोनी विनयसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि दा तुम्हा दर्शन देणे संसारी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टभ्रात मिळून भेटी तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. समस्त शिष्य समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विन्मी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहु असी त्यांची कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्र सारामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने श्री सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासनम सायंदेव वरप्रदानं नाम चतुर्दशाध्याय. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.